ची परिस्थिती खूप चांगली आहे. महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून आम्ही आणि तुतारी आणि मशाल आम्ही दोघं जण मिळून आम्ही इथं लढवतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे जनतेचा. जनता आज बीजेपीच्या कारभाराला कंटाळलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं प्रतिसाद लोकांमध्ये दिसत आहे आणि आम्ही शंभर टक्के इथून आम्ही निवडणूक जिंकू. सर्वच्या सर्व जागा आणि नगराध्यक्ष खूप मोठ्या फरकाने आम्ही निवडून निवडून येऊ अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तुमच्याकडून नागरिकांना काय आव्हान आहे?
नागरिकांना आव्हान आता करण्याची म्हणजे हे राहिली नाही, कारण सगळे जनता आता जागी झालेली आहे, हुशार झालेली आहे. त्यांना आता सगळ्या गोष्टी कळायला लागल्या की बीजेपी कोण्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांचं शोषण करत आहे आणि ज्या पद्धतीनं महागाई चाललेली आहे, ज्या पद्धतीने शेतकरी परेशान आहेत, पर व्यापारी वर्ग परेशान आहे, मनमानी कारभार चाललेला आहे आणि जवळपास या देशामध्ये अराजकता या बीजेपीवाल्यांनी माजून ठेवलेली आहे. त्यामुळे जनता खूप हुशार आहे आणि मी आपल्या माध्यमातून तरी आवाहन करू इच्छितो की यांना जागा दाखवण्याची जी वेळ आहे ती आता परफेक्ट वेळ आहे. आम्ही खूप चांगले सगळे उमेदवार, गोरगरिबाचे उमेदवार, ज्यांच्यासोबत समाज आहे असेच उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्याला विनंती करतो की मशाल आणि तुतारी या चिन्हाला आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये बटन दाबून निवडून द्यावे अशा आपल्या मार्फत आवाहन करतो.
तुमचे उमेदवार निवडून आल्यावर अं, नागरिकांसाठी काय विकास करणार?
आमचे सर्व उमेदवार हे जनतेमध्येच राहणारे उमेदवार आहेत. शिवसेना असो की राष्ट्रवादी काँग्रेस असो, हे शरद पवारचे जे काही आम्ही माणसं मावळे आहोत, आम्ही जनतेमध्ये हमेशाच असतो. त्यामुळे जनतेला माहिती आहे की जनतेमध्ये राहणारा कोण आहे आणि बंगल्यात बसून कारभार करणारा कोण आहे किंवा होटाळून शेळ्या राखणारा कोण आहे हे सगळ्याला माहिती आहे. त्यामुळं शंभर टक्के आमचे माणसं जे आहेत ते ग्राउंडवर असतात. मी जरी आज खासदार असलो तरी आम्ही सुद्धा ग्राउंडवर असतो, सातत्याने फिरत असतो, सातत्याने जनतेमध्ये असतो आणि आमचे सुद्धा उमेदवार सातत्याने जनतेमध्ये असतील आणि चांगल्यातले चांगले कामं जे काही जनतेची अपेक्षित आहेत, सर्वसामान्य जे कामं आहेत, या किनवटचा विकास आहे, जे काही आज आपण आदिवासी किंवा मागासलेला भाग म्हणून आपण ज्याला ओळख ओळख झालेली आहे या किनवटची, ते पुसून टाकून एका दिवशी आम्ही हे किनवटला एक मोठ्या शहरामध्ये तब्दील करू, एक चांगलं शहर म्हणून तब्दील करू, लोकांना सुविधा देऊ आणि एक चांगलं शहर हे किनवट आम्ही बनवून दाखवू.